ड्राई आइस डालना है.
ह्याचं गुजरातला जाय, पण ह्याचं काय होणार आहे?
ठीक आहे.
नहीं नहीं, ये है ना, ड्राई आइस डालना है.
आयसो सगळं आहे.
मॅडम, मॅडमजी, सर्वात महत्त्वाचं आहे, थर्मास बॉक्सला परवानगी नाही आहे.
ये नाइट्रोजन गैस वाली आइस.
थर्मास कुठं चालत नाही, थर्मास कुठं चालत नाही.
नाही ना, आहे ना.
ह्याचे आईचे बॉक्स वेगळे लागतात.
हे इंटास फार्मास्युटिकलला विचारा तुम्ही, इंटास फार्मास्युटिकल वाले सांगतील तुम्हाला. जे काही एक्सप्लेनेशन आहे ते इंटास वाले देतील.
आयसो सगळं आहे मॅडम.
हे बॉक्स चालत नाही सर.
त्यांना बोलून घ्या.
ठीक आहे, इथं आहे सगळं.
प्रत्येक शब्दाला करू नका, त्यांना व्यवस्थित चेक करू द्या,
आम्हाला चेक करू द्या.
हां
त्यांना थोडं माइंड कूल
येस,
किती बॉक्स
मॅडम, बरं.
करू द्या,
आहेत तुमचे? एका बॉक्स,
हां.
माइंड कूल करू द्या.
ए दादा, एका बॉक्स मध्ये किती आहेत?
माइंड कूल केल्यानंतर ते सांगतील काय आहे ते.
30 युनिट्स आहेत,
बोलो बोलो ना.
30 युनिट, 30 बॅग.
30 युनिट्स आहेत जे फ्रेश 30 बॅग्स आहेत जे एकदम freely.
आणि बॉक्सेस किती आहेत?
Total 34 units, 34 bags आहेत.
म्हणजे 34 multiply by 30 किती झाले?
34 boxes.
हे अगं कागदांना पॅड घ्या, पॅड घ्या,
34 मल्टीप्लाइड बाय 30 नहीं है, एका बॉक्स मध्ये एक बॉक्स लास्ट वाला कितना है इसमें?
लास्ट वाले में 31 है.
पॅड घे रे, पॅड घे.
अच्छा, टोटल कितने हैं?
Total 121 units,
total 121.
ठीक आहे, चालेल.
1021 units.
तर ना आपण मग हे करूयात, आता ऑफिशियल बोलूयात.
हां.
हे करा, फोटो काढा मध्ये होत. राकेश सुहास माने, आरोग्य अधिकारी, महानगरपालिका सोलापूर. मला बऱ्याच दिवसापासून पत्रकार म्हणा किंवा सामान्य जनतेतनं असं येत होतं की आपलं जे आहे ब्लड कलेक्शन, मोठे मोठ्या इथे ब्लड शिबिर होतात, रक्तदान शिबिर होतात, परंतु तो रक्तदान शिबिर होऊनही ते रक्ताचा उपयोग आणि रक्तदान जे आपण वेगळे सेपरेट प्लाझ्मा करतो त्याचा उपयोग सोलापूरच्या जनतेसाठी होत नाही. त्याची तस्करी म्हणा किंवा बाहेर स्टेटमध्ये ते पाठवले जातं, परंतु आमच्याकडे तसा ठोस पुरावा आत्तापर्यंत नव्हता. यामध्ये मला अन्न प्रशासन विभागाचं पण पाहिजे तेवढं सहकार्य त्यावेळेस मिळालं नव्हतं. परंतु आता आमच्या काही जनतेने इथे जे आहेत त्यांना काही संशयास्पद एका गाडीला पाहून आल्यामुळे त्यांनी ती रोखली गाडी आणि त्यानुसार मला कळवलं. इथं आल्यानंतर त्यात पूर्णपणे तो जो टेम्पो आहे, अशा प्रकारचा टेम्पो आहे की ज्याच्यात आपण वांगी, बटाटी वगैरे जो भाजीपाला पाठवू शकतो, अशा टेम्पोमध्ये सर्वसाधारण टेम्पोमध्ये प्लाझ्माच्या काही बॅग्स सापडल्या आहेत. जवळपास त्या 1000 आहेत जवळपास. आणि प्लाझ्मा हे AC condition गाडीमध्ये पूर्णपणे ACच्या वातानुकूलित ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करायला हवे, तर त्याचे पूर्णपणे उल्लंघन झाले आहे नियमाचे. आणि त्यामुळे आम्ही ही गाडी इथं व्यवस्थित चेक करून तो प्लाझ्मा ज्या ब्लड बँकेतनं कलेक्ट केला आहे तिथे आम्ही आता परत पाठवत आहे. अन्न प्रशासनचे अधिकारी आल्यानंतर चौकशी होऊन त्यांच्यावर रितसर कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत.
मॅडम,
हे लिगली आहे का अनलिगली मॅडम हे सगळं?
इलिगली नाही, टोटली लिगली. सोलापूरमध्ये डेंग्यूचे पेशंट एवढे वाढले आहेत की इथं प्लाझ्मा आपल्या लोकांना गरजेचं आहे. कॅन्सरचे पेशंट पण सोलापूरमध्ये भरपूर आहेत. की लोकांचं म्हणणं आहे की आम्ही ह्यापासून अल्ब्युमिन, ग्लोब्युलिन सारखे इंजेक्शन बनवतो परराज्यात जाऊन. काय गरज, आपल्या सोलापूरच्या जनतेसाठी तुम्ही काहीतरी करा.
मला ना असं त्यांचं म्हणणं आहे, ते दाखवत आहेत, परंतु FDAच्या लोकांना आम्ही आयुक्त सरांशी बोलणं झालं आहे, ते येत आहेत, त्यांच्यानुसार आपण त्यांच्या परमिशन आपण पाहूया.
त्यांच्याकडे परमिशन आहे
त्यांनी लिगली
मॅडम,
यामध्ये एक ब्लड बँक आहे का अनेक ब्लड बँकाचा सहभाग आहे मॅडम?
परमिशन दिली. त्यांनी आम्हाला तर माहितीच 8-9 ब्लड बँक आहेत की ज्या इलिगल हे सर्व करतायत म्हणून.
तुमचे अधिकारी किती वेळेस त्यांना व्हिजिट केलेले आहेत ब्लड बँकेला?
ब्लड बँकेला आम्ही 2-3 ठिकाणीच व्हिजिट केले, कारण ब्लड बँक हा पूर्णतः FDAचा विषय येतो. पण जेव्हा ही तस्करी होते आरोग्याशी जे ब्लडच्या संदर्भात आहे ते आमच्या कॉर्पोरेशनच्या अंडर आहे.
मॅडम, SBITचा नियम काय सांगतो की तुम्हाला दोन जरी पिशव्या पाठवायच्या असल्या तर त्या तुम्ही सिव्हिलच्या कमिटीची हेडची परमिशन घ्यावी लागते.
हेडची परमिशन घ्यावं लागते.
ही परमिशन त्यांनी दाखवली आहे का?
येस येस, नाही ना, दाखवली नाही आहे. त्यासाठी आम्ही डीन सरांशी पण कॉन्टॅक्ट केला आहे, सरांचं पण सजेशन आम्ही घेतो.
आणि मॅडम, हा प्लाझ्मा जिथून कलेक्ट केलं तिथं न पाठवता आपण सिव्हिलमध्ये आपल्या शासकीय ह्याच्या नियंत्रणाखाली ठेवलं तर बरं होईल.
सेफसाठी.
बरं ठीक आहे, चालेल.
हां.
याच्यानंतर काय पोझिशन होईल याच्यानंतर?
त्यानंतर जयकर सर आणि जे आहे FDAची जी परमिशन दिलेली आहे ती जर इलिगल असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार. आणि ह्यानंतर भविष्यातही माझ्या सोलापूरच्या जनतेचं कुठलंही रक्त, प्लाझ्मा काही असो, एक थेंब परराष्ट्रात न जाण्याचं माझं एवढंच त्यांना लोकांना विनंती आहे की तुम्ही पण ह्याबद्दल सतर्क राहा.
आणि यापूर्वी बरेच बातम्या प्रसारित झाल्या होत्या, त्याबद्दल काहीच ऍक्शन झालेली नव्हती तुमच्या आरोग्य विभागाकडून.
येस येस येस, नाही नाही, विजयकुमार उघडे साहेब सारखे मला येत आहेत, पण मी पण म्हटलं की ठीक आहे, FDAचा प्रश्न असल्यामुळे मी थोडं त्यांना दुर्लक्ष म्हणण्यापेक्षा मी म्हटलं तुम्ही मला पुरावा द्या की ज्या ठिकाणी मी ॲक्शन करून, हां सत्यता मला आता आली आहे.
म्हणजे सत्यता आली थोडी.
आणि मला खरंच विश्वास बसत नव्हता की खरंच हे असा प्रकार घडतो इथं म्हणून, परंतु हा जो प्रकार पाहिला आहे, हा जो टेम्पो पाहिला आहे त्यावरनं की गुजरात बाकीच्या राज्याच्या लोकांना सोलापूरच्या जनतेचं ना रक्ताचं काय किंमत आहे ना त्यांच्या प्लाझ्माची काय किंमत आहे. ज्या लोकांना आपली किंमत नाही त्या लोकांना आपण का म्हणून द्यायचं आहे की जेव्हा तुम्हाला इथं त्याची सर्व गरज आहे.
मॅडम, नेमका टेम्पो कोणाच्या मालकीचा?
ते कंपनीला कितीला विकत?
एक दोन, नेमका मॅम टेम्पो कोणाच्या मालकीचा, कुठली ब्लड बँक आहे?
ही ब्लड बँकेचं नाव काय आहे?
मेडिकेअर, मेडिकेअर मनोज शर्ला.
मेडिकेअर. हां, मेडिकेअर आहे ते, मनोज शर्ला म्हणून आहेत ते,
त्यांनी म्हणले की 10 ब्लड बँक.
हां हां, राईट.
त्यांच्या मालकीचा टेम्पो वगैरे.
नाही नाही, मालकीचं त्यांचं नाही मॅडम, टेम्पो गुजरातचा आहे. ह्यानी काय ब्लड
हां, गुजरातचे त्याला, हा
ब्लड
हां
येस येस येस, नेम प्लेट त्यांची आहे, ती
प्लाझ्मा ह्यांचा आहे,
हां
गुजरातून आलेलं आहे.
गाडी गुजरातची आहे.
येस येस, गाडी गुजरातची आहे.
हां, गाडी गुजरातची आहे.
हां
येस येस येस,
कुठला फार्मास्युटिकल कंपनी आहे ती
आणि प्लाझ्मा आपलं सोलापूर.
त्यांची कुठे गेले ते फार्मसी असते ना.
गुजरातची?
हां.
FD हे जिल्हा प्रशासनाचा एक भाग येतो ना. FDAचा काय रोल आहे की त्यांनीच परमिशन द्यायला हवी ह्या गोष्टींना.
पण ह्या आता सध्या स्वतः म्हणतात.
नाही ना, मग तेच म्हणते, मला ते प्रथम दर्शनी इलिगली वाटतं.
हां, अन्न औषध गोडशे.
आम्ही डिटेल चौकशी करू, कोणाकडे जाते, कोणत्या कंपनीकडे जात आहे, त्याचा ओनर कोण आहे, त्या टेम्पोचा ओनर कोण आहे, त्याची सविस्तर माहिती घेऊन आम्ही लेखी स्वरूपात आम्ही कळवणार आहे सदर बाजार पोलीस स्टेशनला. आणि कायदेशीर जर त्यात ते दोषी आढळले तर कायदेशीर कारवाई करण्याची आम्ही मागणी पण करणार आहोत.
एवढी.